नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे सात वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, गेले चार पाच दिवसापासून आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला सायंकाळच्या वेळेला रात्री आपल्याला विजांच्या कडकडासोबत वादळी पाऊस पाहायला मिळते आहे. यावेळेस वेगवान वारे आणि काही प्रमाणात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळते आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार असं वातावरण पुढचे दोन ते तीन दिवस असंच वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या वेळेला खास करून रात्री यावेळेस विजांचा कडकडाट, वेगवान वारे आणि हलक्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस आजचा जर विचार करायचा झाला तर आज रात्री नंदुरबार आहे, सोबतच धुळे, जळगाव आहे, सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे. या परिसरामध्ये वातावरण तयार होऊन या ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर बीड आहे, सोबतच नांदेड आहे, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली आहे. या परिसरामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच पालघर आहे, ठाणे, रायगड आहे. या परिसरामध्ये सुद्धा क्वचित ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि आता जर लाईव्ह सॅटेलाइट इमेज जर पाहायचं म्हटलं तर आपल्याला आता हल्ली जळगाव आहे, बुलढाणा आहे, जो काही मध्य प्रदेश राज्यालगत असणारा जो काही भाग आहे जळगाव आणि बुलढाणा जिल्ह्याचा, या परिसरामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण पाहायला मिळते आहे. यासोबतच आपल्याला इकडे अमरावती आहे आणि वर्धेचा काही उत्तरेकडील भाग आहे, या भागामध्ये सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरण आता हल्ली पाहायला मिळते आहे. उद्या दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस उद्याचा जर विचार करायचा झाला तर उद्याला बहुतांश ठिकाणी यामध्ये खास करून मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये उद्याला पावसाची शक्यता आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड आहे, सोलापूर आहे. या जिल्ह्यांना हवामान खात्याने उद्यासाठी येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासोबत जोरदार वादळी वाऱ्यासोबत या ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. यासोबतच हिंगोली आहे, परभणी आहे, नांदेड आहे, लातूर, धाराशिव आहे. या परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच जळगाव आहे, अहिल्यानगर आहे, सांगली आहे. या परिसरामध्ये सुद्धा उद्याला आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.